नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता दहावीच्या वर्गाचा संरक्षणशास्त्र या विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण संरक्षणशास्त्राचं पहिलं प्रकरण, हे आहे आपलं पाठ्यपुस्तक संरक्षणशास्त्राचं पहिलं प्रकरण, राष्ट्रीय सुरक्षा संकल्पनेचे बदलते स्वरूप. या प्रकरणावर आधारित संपूर्ण स्वाध्याय प्रश्न आपण या ठिकाणी सोडवणार आहोत, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओला लाईक करा, काही अडचणी असतील तर कमेंट करून विचारा. या प्रकरणाची संपूर्ण माहिती यापूर्वी घेतलेल्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. बघा, या प्रकरणावर आधारित काही उपक्रम आपल्याला करायला लावलेले आहेत. पहिला उपक्रम, आपल्या परिसरातील एखादी स्वयंसेवी संस्था, उदाहरणार्थ एन जी ओ शोधा. ती संस्था कसे कार्य करते ते अभ्यासा, त्यावर वर्गात चर्चा करा व माहिती लिहा. विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या संस्थांवर या ठिकाणी माहिती लिहायला काही हरकत नाही. बघा, एक नमुना दाखल या ठिकाणी माहिती दिलेली, ती आपण वाचा व्यवस्थित आणि लिहा. महाराष्ट्रात कित्येक एन जी ओ अशा आहेत की त्यांच्याबद्दल त्यांच्यामार्फत केल्या जातात. कार्याबद्दल फार थोड्या लोकांना माहिती असते. साधारणपणे आपले काम हीच आपली ओळख ह्या उदात्त हेतूने ह्या संस्था अहोरात्र झटत असतात. अशा संस्थांची जास्तीत जास्त ओळख लोकांना व्हावी, त्यांच्या कार्याची माहिती पोचवावी आणि त्यांच्या कार्यात लोकांचा सहभाग वाढावा हा उद्देश एन जी ओचा असतो. अहोरात्र काष्ट कार्य करून या एन जी ओसारख्या संस्था आपलं नाव मोठं करत आहेत. पुढचा प्रश्न, एखाद्या राजकीय किंवा सामाजिक पुढाऱ्याची किंवा सरकारी अधिकाऱ्याची भेट घ्या. भारतासमोरील सामाजिक व राजकीय समस्यांबाबत त्यांचे विचार जाणून घ्या. त्यावर वर्गात चर्चा करा. त्या समस्या सोडवण्यासाठी काय उपाय सुचवाल ते लिहा.
बघा, हे समस्या आणि उपाय. आपण समस्या आधी वाचू. ज्यास हवे त्यास आरक्षण, बलात्कार व व्यभिचार बंद, व्यापार चोरी दरोड्याहून कमी नव्हे, प्रामाणिकपणा वाढीस लागावा, सुदृढ आरोग्यासाठी तेल पाणी जादूमाया, प्रत्येक घरात व शेताच्या बांधावर मुबलक प्राणी. या पद्धतीने समस्या आहे. त्यानंतर त्यावर आधारित उपाय बघा. विषमता आणि आर्थिक सामाजिक दुर्बलता सर्वच धर्म जातीत जमातीत आढळून येतात. निसर्ग नियम पाळून शरीर संबंध फक्त सुदृढ पुनरुत्पादनापर्यंत मर्यादित ठेवावा. सर्व माणसे बंधू, पण व्यापारी प्रवृत्ती व व्यापार बंद हे महत्त्वपूर्ण कारण ठरेल. प्रामाणिकपणा, कर्तबगारी, आकर्षक बक्षीस, मान देण्यात येईल. पाण्याचा गैरवापर टाळावा. तेल कमी प्रमाणात खावे. वजनाने कमी पण वादळ वारा सहन करू शकेल असे नायलॉन व हलक्या धातूचे मोठ्या आकाराचे पुठ्ठे आभाळात इच्छित उंचीवर जमिनीत समांतर लावून पाऊस पडण्याआधी जमा करावे.